मीठ काय के बा काय तेच कोण बरोबर.
ସେ ନୁନ୍ ଘାଲି ଦୁଇ ଚାର ଛଡ଼ା ଆସିବ।
नमस्कार मंडळी, रामराम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आई बाबा आले होते, त्या मागच्या दिवशीचा हा व्लॉग आहे. तर दुपारी बाबा चिखलोला शाळेला घ्यायला गेले होते, तर येताना मस्त गरम गरम जिलेबी आणलं. आणि सकाळी मला नाश्त्याला इडली बनवायची होती, म्हणून मी तांदूळ आणि डाळ भिजवून ठेवलं होतं. मसाला वगैरे संपलं होतं, तर खोबरा वगैरे भाजून घेतलं. तर संध्याकाळी आज मावसा मावशी आलेले आहे, तर एक मावशी मावसा आलेले आहे, बाकीचे उद्या येणार आहे. तर जेवणासाठी मस्त संध्याकाळी आम्ही फिश, चिकन, चिकन बिर्याणी मस्त असा जेवण होतं आमचं. तर पहिले मी फिश आणि चिकन ग्रेव्ही बनवून घेतलं. तर आता बिर्याणी बनवत आहे. तर मावशीला बिर्याणी खूप आवडते. मावशी जास्त तिखट वगैरे खात नाही, म्हणून मस्त चिकन बिर्याणी बनवलं. मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. मग आता आमचे इथे बसलो होतो आम्ही, गप्पा गोष्टी चालू होती. वीस पंचवीस लोकांचं आम्ही पुरणाचं जेवण बनवलं होतं. आणि स्पेशल काय काय होतं, कसं बनवलं आम्ही काय नाही, तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसेलच. तर स्किप न करता ब्लॉग पाहत राहा फ्रेंड. तर सकाळी नाश्त्याला इडली, शेंगदाणा चटणी, पोळी, भाजी, भात मस्त असं जेवण बनवलं होतं आम्ही. नाश्ता वगैरे करून मग मी सकाळीच डाळ शिजायला कुकर लावलं होतं. पुरणाचं जेवण म्हणलं तर खूप टाईम लागते, म्हणून आम्ही सकाळीच पुरण वगैरे बनवून घेतलं होतं. तर आई आता डाळ शिजलेली आहे, तर आई बारीक म्हणजे डाळ बारीक करत आहे चाळणीमध्येच, मिक्सरमध्ये वगैरे काय करत नाही आम्ही, हातानेच असं छान डाळीला बारीक करून घेतलं. आणि आई, बाबा, मावशी, मावसा आत्याबाईकडे गेलेले आहे आत्याबाईला भेटायला. आणि आई डाळ बारीक करून गेली होती, तर मी डाळ पूर्ण आता भाजून घेत आहे. पुरणाची डाळ मस्त पूर्ण पुरण वगैरे भाजून घेतलं मस्त. आणि पूर्ण कामं वगैरे राहिले होते, तर कपडे भांडे वगैरे पूर्ण कामं वगैरे आवरून घेतलं मी. आणि दुपारीच पूर्ण मावशी मावसा आलेली आहे, तर सगळे बाहेर बसले होते. तर मावशी वगैरे जेवण करत होती आणि चहा वगैरे घेतलं. मग मग आम्ही लागलो स्वयंपाकाला. तर ताई पण आलेली आहे. तर हा ताईची छोटी मुलगी आहे, तर खूप क्यूट आहे. तर आम सगळे एकत्र जमलं तर खूप मजा करतो आम्ही, नुसता गप्पा गोष्टी चालूच असते आमची, ते पण कॉमेडी चालू होती. आणि आई आणि मावशी स्वयंपाक बनवत आहे. तर आई बनवत आहे आलू वांग्याची भाजी आणि मावशी बनवत आहे आमटी. आई मावशी खूप छान स्वयंपाक बनवतात आणि आम्ही सगळे एकत्र जमलं तर मावशी आम्ही सगळे मिळूनच स्वयंपाक बनवतो. सगळ्यांसाठी आता मस्त मी चहा ठेवलं, कुकरमध्ये भात लावलं, भाजी आमटी झाली आहे. भजीचं पीठ भिजून ठेवलं होतं मी, फक्त आता गरम गरम भजे बनवायचं होतं. आणि लहान मावशी पीठ मळत आहे पुरणपोळी बनवण्यासाठी. आता फक्त आम्ही पोळी आणि गरम गरम भजेच बनवतो. तर मावशी, मोठी मावशी लहान मावशीसाठी साडी आणली होती, तर तेच दाखवत होती आम्हाला. तर साडी पण छान होती. मग मस्त आम्ही चहा वगैरे घेतलं, मग आम्ही लागलो स्वयंपाकाला. आई पुरणपोळी खूप छान बनवते आणि पूर्ण पो पुरणपोळ्या आई आणि मावशीने मिळूनच बनवलं. तर आई मस्त असं तेल लावून हातानेच प्रेस करून छान मस्त अशा प्रकारेच पुरणपोळ्या बनवतात. तर पूर्ण स्वयंपाक आई मावशीनेच मिळून बनवलं, मी फक्त भजे बनवलं होतं. सगळे एकत्र जमलं तर खूप छान वाटते, सगळे मिळून स्वयंपाक बनवतात, सगळे मिळून मस्त गप्पा गोष्टी चालू असते. तर आई मस्त अशा प्रकारे पूर्ण पुरणपोळ्या बनवलं, खूप छान पुरणपोळ्या झाली होती.
शेतीचा नून घाली तो चार थोडासे.
बारीक बारीक वतराच नाक वतराच काढला म्हणून.
पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि पूर्ण स्वयंपाक खूप छान झालं होतं. तर मस्त सगळे एकत्र जमलं तर खूप छान वाटते, सगळे एकत्र राहणं, सगळे मिळून जेवण करणं, सगळे काम करणं खरं खूप छान वाटते. तर वर्षातून एकदा आम्ही सगळे तर कुठे ना कुठे फिरायचं प्लॅन करतोच आम्ही. मग जेवण वगैरे करून सगळे बसले होते. आता सगळ्यांच्या गप्पा गोष्टी, मावसांचं गेम वगैरे असंच काही ना काही सगळ्यांचं चालू होतं. चला मंडळी, या व्लॉगला इथेच एंड करत आहे. कसं वाटतं तुम्हाला हा व्लॉग, लाईक करा, शेअर करा.